Hello friends, कसे आहात सर्व? Welcome to my YouTube channel. मी आज तुमच्यासाठी हा एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. पण पुढे जाण्याआधी मला तुमच्या सगळ्यांचे अभिनंदन करायचं आहे. Congratulations to all of you. तुम्ही 5 इयर कोर्स आणि 3 इयर कोर्स जो आहे लॉचा तो कंप्लीट केलेला आहे आणि तुम्ही आता लवकरच ॲडव्होकेट बनणार आहात. तर हेच ॲडव्होकेट बनण्यासाठीची एनरोलमेंट प्रोसेस काय असते, नेमकं तो फॉर्म कुठे मिळतो, त्याची फीस किती आहे, त्याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात, याची माहिती मला बरेच जण सोशल मीडियावर विचारत होते. त्यामुळं तुमच्या सगळ्यांसाठी मी आज हा स्पेशल व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर चला तर बघूया की एनरोलमेंट प्रोसेसबद्दलची माहिती. तर ज्या वेळेला तुम्ही तुमचं लॉ पूर्ण करता त्यावेळेला कोणत्याही प्रकारचा वेळ वाया न घालवता सर्वप्रथम तुम्ही तुमचा मार्क मेमो तुमच्याकडे आल्यानंतर Bar Council of Maharashtra आणि गोवा यांच्याकडे तुम्ही तुमचं एनरोलमेंट करणं आवश्यक आहे, तुमच्या नावाची नोंदणी करणं आवश्यक आहे. आणि ही एनरोलमेंटची प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ॲडव्होकेट झालेले असता. तुमच्याकडे एक रोल नंबर येतो जो Bar Council of Maharashtra आणि गोवातर्फे दिलेला असतो. एक ID card येतं, एक सनद येते. या गोष्टी तुमच्याकडे येतात आणि तुम्ही प्रॅक्टिस करण्यासाठी इलिजिबल होता. चला तर बघूयात की हा जो फॉर्म आहे एनरोलमेंटचा तो कुठे मिळतो. तर एनरोलमेंटचा जो फॉर्म आहे, तुम्ही तुमचं जे शहर आहे त्या शहरातलं जे काही कोर्ट असेल त्या कोर्टामध्ये जाऊन तुम्ही तो फॉर्म घेऊ शकता. मुंबईला असाल तर Bar Council of Maharashtra आणि गोवाच्या ऑफिसमधून तुम्हाला तो फॉर्म मिळू शकेल, किंवा मुंबई बाहेरचे जे शहर आहेत किंवा तालुके आहेत, तुमचं जे जवळचं बार असोसिएशनचं ऑफिस आहे तिथे तुम्ही जायचं आहे, तिथे तुमचा फॉर्म तुम्हाला तिथं तो मिळेल. या फॉर्मची फीस आहे साधारणतः 600 रुपये फीस आहे या फॉर्मची. तर या फॉर्मसोबत तुम्हाला एक बुकलेट येतं, त्यानंतर मूळ फॉर्म येतो एनरोलमेंटचा, त्यानंतर ॲडव्होकेट्स वेलफेअर फंडचा एक फॉर्म येतो. या तीन गोष्टी येतात. तर हे सगळ्या हा जो फॉर्म आहे तो तुम्ही तुमच्याकडे आल्यानंतर केअरफुली वाचायचा आहे. त्यावर दिलेल्या ज्या सगळ्या इन्स्ट्रक्शन आहेत त्या केअरफुली वाचून फॉलो करायच्या आहेत. याबरोबरच तुम्हाला तुमचे ॲडव्होकेटचा जो ड्रेस कोड आहे त्यावर काढलेले फोटो या ठिकाणी आवश्यक आहेत. एक 5-6 फोटो आवश्यक आहेत. जास्त देखील काढले तरी काही त्याचा फायदाच होईल पुढे. त्यामुळं आधी तुम्हाला हा फॉर्म घेतल्यानंतर किंवा हा फॉर्म घेण्याच्या आधी ॲडव्होकेटच्या ड्रेस कोडवरचे फोटो काढणं फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर हा फॉर्म तुम्ही घेतल्यानंतर केअरफुली सगळ्या इन्स्ट्रक्शन वाचायच्या आहेत. याच्या फीसबद्दल जर बोलायचं झालं तर एनरोलमेंटची एकूण फीस आहे 15,000 रुपये फॉर ओपन कॅटेगरी आणि 150 रुपये आहे ती बार काउन्सिल ऑफ इंडियाला तुम्हाला द्यायची असते. 15,000 रुपये ही बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवाला द्यायची असते. तर 15,000 प्लस 150 रुपये अशी फीस लागते ओपन कॅटेगरीसाठी. आणि तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर 14,500 रुपये ही कॅटेगरीसाठी बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवाला तुम्हाला द्यावी लागते आणि 25 रुपये जी आहे ती बार काउन्सिल ऑफ इंडियाला द्यायची आहे. ही झाली फीस. आता याला काय काय डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत त्याची एक आपण लिस्ट बघणार आहोत. तर याच्यासाठी तुमचं जर 5 इयर कोर्सचा जर लॉ झालेला असेल, BA LLB किंवा BSL LLB, तर लॉच्या प्रत्येक वर्षाचे तुम्हाला तिथे मार्क मेमो तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर BSLची डिग्री, त्यानंतर LLBची प्रोव्हिजनल सर्टिफिकेट, कारण डिग्रीला अजून तुम्ही अप्लायच केलेलं नाही, त्यामुळे डिग्री तुमच्याकडे नाहीच आहे, त्यामुळे LLBचं प्रोव्हिजनल सर्टिफिकेट, त्यानंतर SSC marks memo plus सनद, HSC marks memo plus सनद म्हणजे सर्टिफिकेट, त्यांचं पासिंग सर्टिफिकेट SSC आणि HSCचं. या व्यतिरिक्त तुम्हाला 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर एक अफिडेव्हिट लागणार आहे की तुमच्या विरुद्ध कोणत्याही प्रकारचे क्रिमिनल अँटीसेडेंट्स नाही आहेत, कोणत्याही प्रकारचं तुमचं क्रिमिनल बॅकग्राऊंड नाही आहे आणि यदाकदाचित तसं जर काही आढळलं तर तुम्ही तुमची सनद सरेंडर करायला तयार आहात असं तुम्हाला त्यावर लिहून द्यावं लागतं. तर ते नोटराइज्ड 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती तुम्हाला सगळं लिहून द्यायचं आहे.
त्यानंतर तुमचं एक ॲड्रेस प्रूफ त्यासाठी त्या ठिकाणी आवश्यक आहे, जे तुम्ही आधार कार्ड देऊ शकता. मॅरिड लेडी कॅन्डिडेटसाठी त्यांचं जर नाव जर लग्नानंतर चेंज झालेलं असेल तर त्यांनी मॅरेज सर्टिफिकेट द्यायचं आहे आणि ॲफिडेविट देखील द्यायचं आहे. हे सगळे जे आहेत ते डॉक्युमेंट्स तुम्हाला अटेस्टेड करून घ्यायचे आहेत नोटरीकडून किंवा एखाद्या गॅझेटेड ऑफिसरकडून किंवा Bar Council of Maharashtra गोवाच्या एखाद्या मेंबरकडून, या तिघापैकी एक कुणाही एकाकडून तुम्ही ते अटेस्टेड करून घेऊ शकता. हे सगळे डॉक्युमेंट्स प्लस तुमचे फोटो प्लस हे जे पेमेंट जे आहे 15,000 आणि 150 रुपयाचे सेपरेट तुम्हाला DD काढायचे आहेत फॉर ओपन कॅटेगरी आणि 14,500 आणि 25 रुपये फॉर कॅटेगरी, याचे तुम्ही सेपरेट DD काढायचे आहेत. DD जर नसेल तुम्हाला काढणं शक्य तर तुम्ही नेट बँकिंग थ्रू देखील डायरेक्टली ते पेमेंट करू शकता. नेट बँकिंगचे जे डिटेल्स आहेत ते तुम्हाला त्या फॉर्मवर आणि Bar Council of Maharashtra गोवाच्या वेबसाईटवर देखील मिळतील. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला जर तिथे जाऊन फॉर्म सबमिट करताना जर पेमेंट करायचं असेल तर तसं देखील तुम्ही ते करू शकता. तुमचं जे पेमेंट आहे ते डेबिट किंवा क्रेडिट कार्डद्वारे तुम्हाला देखील ते करता येऊ शकतं. हे सगळं तुम्हाला एका लिफाफ्यामध्ये बंद करून Bar Council of Maharashtra गोवाचं जे ऑफिस आहे मुंबई उच्च न्यायालयाच्या एक्सटेन्शन बिल्डिंगमध्ये, तिथे डायरेक्टली जाऊन तुम्हाला सबमिट करता येईल किंवा बाय पोस्ट देखील पाठवता येईल. परंतु बाय पोस्ट पाठवण्यापेक्षा तुम्ही किंवा तुमचे इतर कोणी मित्र जाणार असतील Bar Council of Maharashtra गोवाच्या ऑफिसला ते सबमिट करण्यासाठी, तर ते त्यांच्यासोबत पाठवलं तर अजून सोयीचं होईल आणि सुरक्षित देखील तो व्यवहार पूर्ण होऊन जाईल. त्यानंतर तुमचं सगळे सपोर्टिंग तुमचे डॉक्युमेंट्स म्हणजे सगळे मार्क्स मेमो, सनद, जे काय ॲफिडेविट्स, फोटो वगैरे ज्या गोष्टी सगळ्या लागणार आहेत, 10वी 12वीचे सगळे मार्क मेमो, या सगळ्यांच्या झेरॉक्स आहेत आणि हे सगळे जे नोटराईज अटेस्टेड करून घ्यायचे आहेत, हे सगळे डॉक्युमेंट्स आणि व्यवस्थित भरलेला फॉर्म म्हणजेच तुमचा एनरोलमेंट फॉर्म आणि दुसरा एक जो फॉर्म आहे तो त्याच्यासोबत तो एक फॉर्म, वेलफेअर फंडचा फॉर्म, तर हे सगळे फॉर्म व्यवस्थित भरलेले पाहिजेत. अजून एक सांगायचं आहे की एनरोलमेंट फॉर्मवर तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर ज्या ॲडव्होकेटची 10 वर्ष प्रॅक्टिस झालेली आहे अशा 2 ॲडव्होकेटच्या त्या ठिकाणी तुम्हाला तिथे शेवटच्या पेजवर सर्टिफिकेट आहे त्या ठिकाणी तुम्हाला तिथे सह्या घ्यायच्या आहेत. हे देखील एक मॅन्डेटरी आहे.
त्यानंतर हे सगळे डॉक्युमेंट्स तुमचे Bar Council of Maharashtra गोवाच्या ऑफिसला पोहोचल्यानंतर तुमचं सगळे डॉक्युमेंट्स, फॉर्म केअरफुली चेक केला जाईल. त्यामध्ये काही त्रुटी जर आलेली नाही आणि तुमचं पेमेंट देखील तुम्ही तिथे केलेलं असेल किंवा तुम्ही ते DD वगैरे करून सोबत तुम्ही ते अटॅच केलेले असतील तर तुमचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट होईल. आणि त्यानंतर साधारणतः 15 दिवसात ते एका महिन्याच्या ड्युरेशनमध्ये तुम्हाला तुमच्या दिलेल्या पत्त्यावर सनद आणि ॲडव्होकेट ID card या दोन गोष्टी तुम्हाला घरपोच पाठवल्या जातील. 15 दिवस ते महिनाभर यासाठी या ठिकाणी वेळ लागतो. जर त्यापेक्षा जास्त वेळ लागत असेल तर तुम्ही Bar Council of Maharashtra and गोवाच्या ऑफिसला संपर्क साधायचा आहे. काही तुमच्या फॉर्ममध्ये त्रुटी काही आढळली आहे का याबाबत देखील त्यांच्याकडून माहिती घ्यायची आहे. तर ही होती Bar Council of Maharashtra गोवाला enrolment करण्याची प्रोसेस. मी लवकरच यानंतर तुम्हाला ऑल इंडिया बार एक्झामिनेशन जी आहे ती देणं बंधनकारक आहे. तर मी लवकरच या AIBची फॉर्म भरण्याची प्रोसेस काय असते, त्याची फीस किती आहे, त्याचा नेमका सिलेबस किती आहे, परीक्षा कशा पद्धतीने पार पडते याबाबत एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. तसेच आता तुमचं लॉ झालेलं आहे तर जे फ्रेशर आहेत कॅन्डिडेट्स, ज्यांचं वय 25 वर्षापेक्षा कमी आहे, ज्यांनी लॉच्या शेवटच्या वर्षाला 55% व त्यापेक्षा जास्त मार्क्स ज्यांना पडलेले आहेत आणि ज्यांचं लॉचं जे प्रत्येक सेमिस्टर आहे ते फर्स्ट अटेम्प्टमध्ये क्लिअर आहे, असे जे कॅन्डिडेट्स आहे, असे जे विद्यार्थी आहेत ते ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास आणि सिव्हिल जज ज्युनियर डिव्हिजन ही एक्झाम देण्यासाठी आता एलिजिबल आहेत. तर या JMFC आणि CJJD एक्झामिनेशनबद्दलचा एलिजिबिलिटी जो क्रायटेरिया आहे, या परीक्षेचे वेगवेगळे टप्पे, या परीक्षेबद्दलचे जे वेगवेगळे सब्जेक्ट्स आहेत, प्रिलिम्सला काय सब्जेक्ट्स आहेत, मेन्सला काय सब्जेक्ट आहे, इंटरव्ह्यूमध्ये काय विचारलं जातं, याबाबत डिटेल माहिती देणारा मी ऑलरेडी व्हिडिओ माझ्या या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. आणि लवकरच तुम्ही जी येणारी जी जाहिरात आहे किंवा येणारी जी एक्झाम आहे JMFC प्रिलिम्सची त्याला तुम्ही अप्लाय करू शकता. तर माझा हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल अशी आशा करतो. तुम्हाला काही या व्यतिरिक्त काही शंका असतील तर त्या तुम्ही कमेंट्स सेक्शनमध्ये मला विचारू शकता. तसेच लवकरच मी AIBवरचा देखील व्हिडिओ घेऊन येणार आहे आणि ऑलरेडी मी याआधी माझ्या या चॅनलवर वेगवेगळे व्हिडिओ, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्यातलाच एक हा JMFC आणि CJJD एक्झामिनेशनच्या एलिजिबिलिटी क्रायटेरियाबद्दलचा व्हिडिओ आहे, तो तुम्ही नक्की बघा.
आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ आणि माझ्या या चॅनलची लिंक तुम्ही फॉरवर्ड करू शकता, त्यांना देखील पाठवा, जेणेकरून त्यांना या Bar Council of Maharashtra आणि गोवाच्या रजिस्ट्रेशन प्रोसेसबद्दल माहिती मिळेल. तर तुमच्या आणि तुमच्या कुटुंबियांची काळजी घ्या. धन्यवाद.